फक्त शेती करून कोणी श्रीमंत होत नाही, तर त्याच्यासाठी हे करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. फक्त 1 एकरमध्ये 2,00,000 रुपयांचं उत्पन्न कसं घ्यायचं हे तुम्हाला सांगतो. या ठिकाणी बघा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी शेवगा लावला होता, कारण त्याला पाणी कमी लागतं आणि तो बारामाही आहे आणि बाजारात मागणी जास्त असल्यामुळे एका झाडापासून वर्षाला 4 ते 5 वेळा उत्पादन घेतलं जातं. म्हणजे याच्यापेक्षा जास्तीत जास्त बेनिफिट आपल्याला दुसऱ्या कुठल्याही पिकामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे हे आपल्यासाठी सर्वात उत्तम पीक आहे. पण याचं नियोजन कसं करायचं, काय आहे, त्याच्यानंतर आपण खरंच याच्यातून पाहिजे तसा नफा मिळेल का, हे संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेऊया. तर एका एकरमध्ये सुमारे 300 झाडं लावली. सुरुवातीला खर्च झाला साधारण 30,000 रुपये. त्याच्यामध्ये रोपे, पाणी, खत, मजुरी, इतर त्याच्यामध्ये छोटे छोटे जे असतील ते आपल्याला माहितीच आहे किती खर्च लागतो शेती करताना. त्याच्यानंतर पुढे काही महिन्यात पहिलं उत्पादन मिळालं. बाजारात दर 40 ते 60 रुपये प्रति किलो मिळाला. काय शेवगा म्हणजे चांगल्या प्रकारे भाव बघा, 40 ते 60 रुपये. कधी कधी आत्ता मागं तर 100 रुपये 150 रुपयेपर्यंत गेला होता. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन प्रोटीन भरपूर असल्यामुळे जास्तीत जास्त लोकं शेवग्याला पसंती देतात. म्हणून शेवगा जे पीक आहे ते तुम्ही 12 महिने घेऊ पण शकतात आणि चांगला पैसा कमवू पण शकतात. आता याची मी थेट मार्केटिंग कशी केली तर ते तुम्हाला सांगतो की व्हॉट्सअप, गावाजवळच्या मंडईत विक्री करणं, त्याच्यानंतर दरवेळी 10,000 20,000 रुपये उत्पन्न मिळालं. एकूण वर्षभरात 2 लाखांपर्यंत मिळालं. म्हणजे बघा की थेट मार्केटिंग कशी करता येते याची, आपण डायरेक्ट तुम्ही मंडीत जाऊन पण विकू शकता. त्याच्यानंतर व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे विविध प्रकारे तुम्ही त्याची मार्केटिंग करू शकता आणि दरवेळी तुम्ही 10,000 20,000 रुपये उत्पन्न मिळू शकतं. तसं एकूण वर्षभरात लाखापर्यंत 2 लाखापर्यंत आपण उत्पन्न घेऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय करता येईल, तर जर तुमच्याकडे 1 एकर जमीन असेल तर शेवगा, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मशरूम, त्याच्यानंतर बघा वर्मी कंपोस्ट किंवा सेंद्रिय भाजीपाला यासारखे पर्याय निवडता येईल तुम्हाला. आणि अडचणी येतील पण नियोजन जर असेल तर नफा हमखास आहे. अडचणी तर प्रत्येक गोष्टीत येतात आपल्याला.
कर्जमाफी करताना किती अडचणी येऊ लागल्या आपल्याला माहिती आहे, पण जर का नियोजन चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे तुमचं असेल तर तुम्हाला अडचणी येणार नाही. आणि नियोजन चांगलं असल्यामुळे काय होतं, मग नफा आपल्याला चांगला भेटतो. असाच अनुभव तुमचाही असेल, जसं की विविध पिकांचा, तर कॉमेंटमध्ये जरूर लिहा तुम्ही. आणखी अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया.